नमस्कार.
नमस्कार.
आज 25 ऑगस्ट 2025, तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळाला?
तरकारी भाजीपाल्याला फ्लॉवरचे बाजार 150, 170, 80 रुपयापर्यंत झालेले आहेत. कोब्या झालेल्या आहेत 30 रुपयापासून 70 रुपयापर्यंत. मका झालेला आहे, स्वीटकॉर्न मका 100 रुपये, 120 रुपये 10 किलोपर्यंत. बिटांचे बाजार आज गोळे बीट असतील तर 40 ते 50 रुपये, चांगले बीटं 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. सिमला मिरची चांगले सिमला 300 350 रुपये 10 किलो, हलक्या 50 रुपयापासून आहेत. नवल मिरची झालेली आहे 50 रुपये 10 किलोपासून 220 रुपये 10 किलोपर्यंत. फरशांचे बाजार आज वाढलेले आहेत, फरशा झालेले आहेत 600 रुपये 10 किलोपर्यंत. घेवड्यांचे बाजार 350 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. दुध्या झालेले आहेत 250 रुपये 10 किलोपर्यंत. अजून दोडके झालेले आहेत 250 300 रुपये चांगले दोडके. भुईमुग शेंग झालेली आहे 650 रुपये 10 किलोपर्यंत.
भेंडी?
भेंडीचे बाजार 150 रुपयापासून 200 रुपये, 250 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत.
वांगी?
वांग्याचे बाजार वाढलेले आहेत, वांग्याचे बाजार 500 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत.
कांदे?
कांद्याचे बाजार स्थिर आहेत, 180 रुपये 10 किलोपर्यंत.
लसूण?
लसणाचे बाजार चांगलं मोठं लसूण 50 रुपये किलोपासून 80 रुपये किलोपर्यंत आहे.
डांगर भोपळा?
डांगर भोपळा 10 रुपये किलोपर्यंत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा 25 रुपये किलोपर्यंत आहे.
ढोबळी मिरची?
सिमला मिरची 50 रुपयापासून 350 400 रुपयापर्यंत आहे.
वाटाणा?
वाटाणे, चांगले वाटाणे असतील तर 850 रुपये 10 किलो आहे.
शेवगा?
शेवग्याचे बाजार 450 रुपये 10 किलो.
दोडका?
दोडक्याचे बाजार 250 रुपये ते 300 रुपये 10 किलो.
तोंडली?
तोंडल्याचे बाजार कळी तोंडले असेल तर 450 रुपये 10 किलो.
बीट?
बिटाचे बाजार 200 रुपयापर्यंत आहेत चांगले बिटं.
काकडी?
हिरवी काकडी, चांगली हिरवी काकडी 130 रुपये 10 किलो आहे.
दुसरी रेग्युलर काकडी?
रेग्युलर काकडी माल प्रमाण खूप कमी आहे, तरी 50 रुपयापासून 150 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
वाटाणा?
वाटाण्याचे बाजार 850 रुपयापर्यंत आहेत चांगले वाटाणे.
शेवगा?
शेवगे आज 450 रुपये 10 किलो झालेले आहेत.
पावटा?
पावटा 100 रुपयापासून 350 रुपयापर्यंत आहे.
घेवडा?
घेवड्याचे बाजार 350 रुपये 10 किलोपर्यंत आहेत, 400 रुपये 10 किलो.
फरशी?
फरशीचे बाजार 650 रुपये, 600 ते 650.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
सगळ्यात जास्त आवक कोबी आहे, फ्लॉवर आहे.
जास्त बाजारभाव कशाला मिळाला जास्त बाजारभाव?
जास्त बाजारभाव हेच वाटाणे, घेवडे, फरशा यांनाच जास्त बाजारभाव.
आणि बाजारभाव कशाचे पडले?
कोब्यांचे बाजारभाव पडलेले आहेत आणि फ्लॉवरचे सुद्धा आज थोडेसे कमी भाव निघाले.
कोबी 10 किलोला काय बाजारभाव मिळाला?
कोबी 30 रुपये किलोपासून 70 रुपये 10 किलोपर्यंत आहे. 30 रुपये 10 किलोपासून 70 रुपये 10 किलोपर्यंत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. मग यामध्ये दुधी भोपळा असेल, आलं असेल, कांदे, बटाटे, काकडी ह्या सगळ्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. गाजराचे देखील बाजारभाव कमी झाले, चवळीचे बाजारभाव कमी झालेले आहेत.
दोडक्याचे सुद्धा बाजारभाव म्हणावे असे नाही, परंतु कारलं थोडंफार बाजारभाव बरा आहे. काकडीच्या, हिरव्या काकडीचे बाजारभाव बरे आहेत. मिरची, शिमला मिरची या सगळ्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. आज 25 ऑगस्ट 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडचं अक्षरशः पाणी पळालेलं आहे. फरशीचे देखील बाजारभाव कमी झालेले. सध्या फरशीची आवक चांगल्या प्रकारे नारायणगावच्या या मार्केटमध्ये होताना दिसते, परंतु बाजारभाव गडगडलेले आहेत. चवळीचे बाजारभाव देखील खूप कमी झालेले आहेत, त्यामुळे शेतकरी नाखुश पाहायला मिळतोय. शेवटी नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत असतात. 25 ऑगस्ट 2025 रोजी सगळ्याच भाजीपाल्याचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराज आहे. सध्या मार्केटमध्ये जे गाजर विक्रीला येते ते कोल्ड स्टोरेजला ठेवलेलं गाजर असल्यामुळे त्याचे बाजारभाव थोडेसे बरे आहेत, परंतु इतर भाजीपाल्याचे सगळे बाजारभाव गडगडलेले आहेत. पावसामुळे शेतामध्ये हा माल भिजतोय आणि त्याला गिऱ्हाईक नसल्यामुळं व्यापाऱ्यांचा माल सुद्धा बाहेर विक्री होत नाही. शेतकऱ्यांच्या बरोबरच व्यापाऱ्यांचं देखील यामध्ये नुकसान होताना दिसतंय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या तरकारी भाजीपाल्याचे चार पैसे अधिकचे व्हावेत अशा प्रकारचा प्रयत्न नेहमीच राहिलेला आहे. परंतु 25 ऑगस्ट 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी आणि व्यापारी या सगळ्यांचीच या ठिकाणी आपल्याला नाराजी पाहायला मिळते. 2 दिवसानंतर पाऊस उघडेल, त्याच्यानंतर बाजारभाव वाढतील अशा प्रकारचं सांगणं व्यापारी बांधव सांगतायत. आता पाहूया पाऊस उघडतोय का आणि बाजारभाव वाढतोय का. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आज तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. फ्लावर कोबीचे देखील बाजारभाव पडलेले आहेत. वाटाणा, गवार, घेवडा, दोडका यांचे बाजारभाव थोडेसे बरे आहेत. आपल्यासोबत जरा आडतदार आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार. आज 25 ऑगस्ट 2025 तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळाला?
नमस्ते नमस्ते. मालाची आवक प्रचंड, फ्लावर कोबीची आवक, सगळ्या मालाची आवक प्रचंड आहे, त्यामुळे बाजारभाव पूर्णपणे पडलेले आहेत फार. म्हणजे आज कोब्या 3 रुपये किलो, फ्लावर 8 रुपये, 10 रुपये, 12 रुपये किलो पर्यंत संपल्या. कांदे 15 रुपये किलो, घेवडे फरशा सगळ्याचे बाजार थोडे थोडे डाऊन. घेवडे 30-35 रुपये किलो खपले, फरशा 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये किलोपर्यंत. चवळ्याचे पण बाजार भाव लो झाले. वाटाण्या थोडी तेजी आहे. वाटाण्या 700 ते 800 रुपये, 850 रुपयेपर्यंत वाटाणे खपले. चवळ्या 25 रुपये, 30 रुपये किलो. एव्ही फावी चवळ्या 20 रुपये, 22 रुपये किलो संपल्या.
दोडका,
दोडके 15-20 रुपये किलो हलके दोडके.
काकडी,
काकडी खपली, काकडी थोडी बाजार वाढले, 15-16 रुपये किलो चांगल्या कडक.
गवार,
गवारी 600 650.
तोंडली, बीट,
तोंडली 500 रुपये लागली. बीट 150 रुपये, 160-70 रुपये लागले.
मका,
मका 10, 12, 13 रुपये एका दारावर.
लिंबू, दुधी भोपळा,
लिंबूची आवक असेल. दुधी आपला 25 रुपये किलो सुपर माल.
डांग्या भोपळा,
डांगे भोपळे 5 रुपये 6 रुपये किलो.
वांगी,
वांगी 25 रुपये 30 रुपये एक लॉट 40 रुपये किलो संपला.
भेंडी,
भेंडी बाजार 30-35 रुपये किलो.
फरशी,
फरशा 50-55.
गाजर,
गाजर 25 रुपये किलो.
मका.
मका 12-13.
हा सगळ्यात जास्त आवक काय झाली?
सगळ्या मालाची आवक आहे प्रचंड. फ्लावर, कोबी सगळ्या मालाची प्रचंड आवक आहे, प्रचंड प्रमाणात गिऱ्हाईक नाही.
आवक वाढली कशामुळे आणि बाजार पडले कशामुळे?
हे काय पावसाचं प्रमाण वाढले, माल सगळे भिजलेले, त्यामुळे जागेवर शेतीवर जे खरेदीचं प्रमाण आहे ते पूर्णपणे बंद झालं. त्यामुळे फ्लावरची आवक परिणामी बाजारात वाढली आणि ओले माल असल्यामुळे इथं सध्या गिऱ्हाईक थोडंसं शांत आहे आणि पुढे माल पोहोचत नाही, त्यामुळे बाजार.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना आता काय, चांगले पॅकिंग करा. बाजार भाव थोडीशी डाऊन आहे, परंतु बाजार वाढतील 2-4 दिवसात, 2-3 दिवसात बाजार भाव चांगल्या प्रमाणात वाढतील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव पडलेले पाहायला मिळते. प्रामुख्याने फ्लावर, कोबी, गवार, फरशी, दोडका, दुधी भोपळा, डांग्या भोपळा, काकडीचे बाजार थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. गवार, फरशी थोडेसे बाजारभाव बरे आहेत, परंतु वांगी असेल, भेंडी असेल, इतर सगळ्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. मकेचे सुद्धा बाजारभाव कमी झालेले आहेत. फ्लावर, कोबी तर अगदी कमी बाजारभाव झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. पाऊस आहे, भाजीपाला सगळा भिजलेला आहे, पुढे गिऱ्हाईक नाही, त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. मिरची, शिमला मिरची, त्याचबरोबर तोंडली, दुधी भोपळा, डांग्या भोपळा, दोडका या सगळ्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. मुळ्याचे देखील बाजारभाव कमी आहेत. भुईमुगाच्या शेंगा एक 60-65 रुपये किलो आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी बांधवाच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. एक निश्चित आहे, शेतकऱ्यांच्या समोर आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकऱ्यांना थोडंसं समाधान मिळतंय. कारण अनेक वेळेला मुंबईला माल पाठवला की तो माल खराब होतो, कधी कधी वाहन पलटी झालं, पंक्चर झालं, माल नासला असंही व्यापाऱ्यांकडनं सांगितलं जातं. परंतु नारायणगाव या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळतंय. 25 तारखेला तरकारी भाजीपाल्याची आवक प्रचंड झाल्यामुळे बाजारभाव गडगडलेले आहेत. फ्लावर कोबीला अजिबात बाजारभाव नाही, अगदी 3 रुपये किलोने फ्लावर कोबीची विक्री होते. त्याचबरोबर काकडीला थोडेसे बाजारभाव बरे आहेत, गवारीला जरा बरे आहेत, फरशीला जरा बरे, पण बाकीच्यांचे बाजारभाव अतिशय कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, नाशिवंत माल आहे, पावसाचं प्रमाण आहे, पुढे गिराईक नाही, त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. पाऊस कमी झाल्यानंतर बाजारभाव निश्चित वाढतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून योग्य प्रकारे नियोजन होत असल्यामुळं शेतकरी बांधवांना एक समाधान पाहायला मिळतंय. या ठिकाणचे आडतदार, कर्मचारी, व्यापारी यांचं देखील नियोजन चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधवाला आपल्या मालाचे चार पैसे अधिकचे होताना दिसत आहेत. परंतु सध्या बाजारभाव पडल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र निश्चित कमी झालेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.